नीता, पकड आम्हाला, पकड. ए, हिला दिसतंय वाटतं, हिला दिसतंय.
नाही नाही, आवाजाच्या दिशेने जाते.
मम्मी, नीता, नीता,
मम्मी, इकडे बघ, इकडे कोण आहे?
किती पुरी खाणार सांग? किती? 100 खाऊ शकते?
100 तेवढ्या पॅकेटमध्ये तरी भेटतं.
पॅकेट.
पॅकेटमध्ये
पूर्ण पॅकेट तू एकटीच खाणार का मग? चालेल चालेल, चल, चॅलेंज एक्सेप्टेड.
बघूया कोण जास्त खातं दोघींमध्ये.
कॉम्पिटिशन करूया.
प्रेग्नेंट होती ना तेव्हा मला अशा उलट्या व्हायच्या, खाल्लं की असं जाऊन बाथरूम. पाणीपुरीवर मी 6 महिने घालवले.
काय बोलते, बापरे.
मग.
पाणीपुरी याने बनवली असेल ना, त्याला thank you बोल. नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vlogger Priti. हो, मी आहे प्रीती आणि ही आहे <laughs> Cookie म्हणजे नायसा.
Cookie.
तर <laughs> आज आपण कुठे जाणार आहोत?
Nice.
हा, आज आम्ही जाणार आहोत बार्बेक्यू नेशनला मंडळी.
बासगेला होली सकाळी उठलं
<laughs> म्हणून आज आम्ही सकाळी लवकर उठलो. नायसा पण लवकर उठली सकाळी आणि आम्ही आता मस्त जाणार आहोत.
आई आणि आणि
आणि <laughs> तेजस, मी, नायसा आणि माझा फ्रेंड आहे दीपक, तर त्याची वाईफ आणि त्याच्या 2 मुली, असं मिळून आज आम्ही सर्व जाणार आहोत बार्बेक्यू नेशनला.
आणि दीपक आणि ओई ओबी दीपक
आणि नंतर तिथून बाहेर जरा फिरणार आहोत. त्याच्यानंतर दीपक आणि त्याची फॅमिली आमच्या घरी, खारघरच्या घरी राहणार आहेत आणि 2 दिवस ते आमच्याच घरी असणार आहेत.
काकांचा दीपक
तर मस्त मस्त मज्जा येणार आहे आणि आम्ही धम्माल करणार आहे.
माझ्या धमाल करणारे
संध्याकाळी पार्टी पण करणार आहे आम्ही ना. पार्टी करायची ना संध्याकाळी, नेल पेंट.
नेपेन.
<laughs> तर संध्याकाळी काय काय करणार आहोत, कसली पार्टी करणार आहोत ते तुम्हाला संध्याकाळीच कळेल.
I pen
तर आता आम्ही निघत आहोत. तेजस रेडी होत आहे, मी आणि नायसा रेडी झालो आहोत आणि आता आम्ही निघतो आहोत. आणि जाऊन थेट दीपकला आणि त्याच्या फॅमिलीला आम्ही सीबीडी बेलापूरच्या शाखेत, म्हणजे बार्बेक्यू नेशनच्या सीबीडी बेलापूरच्या शाखेत भेटणार आहोत.
case look case CB socket
आणि तिथून नंतर मग मस्त बुफेचा आनंद घेणार आहोत. फार वर्षापासून ना मला बार्बेक्यू नेशन पासून जायचं होतं, पण बार्बेक्यू नेशनमध्ये जायचं असेल तर खाणारा तगडा असला पाहिजे. <laughs> मला का तेवढं असं खायला जात नाही, त्यामुळे माझा कसं कधी प्रश्न नाही आला तिथे जाण्याचा. पण म्हटलं जरा एकदा ट्राय तर करून बघूया. बरेच लोक म्हणतात की खूप छान असतं. म्हटलं आज आपण जाऊया आणि मज्जा करूया आणि बघूया तिथे काय काय मेन्यू आहे तो. तर त्याचा पूर्ण सविस्तर जो व्हिडिओ असणार आहे ना बार्बेक्यू नेशनचा, तो आपला सेपरेट असा व्हिडिओ येणार आहे. आणि आता फक्त आम्ही जाणार आहोत आणि दिवसभरात काय काय मज्जा करणार आहोत ते आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. चला तर मग थोड्या वेळातच तुम्हाला मी भेटते. हा, बाय.
Bye.
आतमध्ये ठेवून दे.
तेजस ही इथे आता रेडी झालेला आहे.
नायसा चल, शूज घाल, शूज घाल, शूज घाल.
नायसाला आता बाबा शूज घालून रेडी करून आता आम्ही मस्त मस्त निघणार.
इकडे इकडे शूज घाल.
काय करते बा बुब्बूला काय तशी किती दिवसांसाठी जातेस तू?
ये इकडे इकडे इकडे. तुला पण जायचंय ना बाहेर? इकडे इकडे बस.
<laughs> गळा भेट करतेय त्या बुब्बूला, तशी काय 10-12 दिवसांसाठी बाहेर जाते.
अरे पडशील.
काय ग नायसा, किती दिवसांसाठी बाहेर जातेस? <laughs>
किती दिवसांसाठी?
कोण आहे तिथे?
कुठली गर्ल? गुड गर्ल ना? नायसा is a good girl की बॅड गर्ल?
<laughs> चला चला पटापट.
थांब थांब थांब. हे घालून जा, हे घालून जाणार, घालून जायचं.
आता काय गेम खेळायचंय आजा मुन्ना? <laughs> पाणीपुरी खाते म्हणजे.
दाखव काय खातोस.
रबडी.
हा, रबडी खातोय तेजस. कशी आहे तेजस रबडी?
मस्त आहे एकदम,
मस्त आहे. ठीक आहे,
छान आहे एकदम.
छान आहे ना?
तर मंडळी, बार्बेक्यू नेशनमधून आम्ही सर्व निघालो आहोत आणि आता सर्वांनी खूप धमाल केली, लहान मुलांनी खूप एन्जॉय केलं, सगळ्यांनी खूप खाल्लं. तर आता आम्ही निघून इथून आता खारघरला जाऊ. खारघरमध्ये आम्हाला क्रोमामध्ये जायचं आहे, जिथे आम्हाला ॲक्वागार्ड बघायचं आहे आम्हाला. तर ते बघून आम्ही सेंट्रल पार्कला जाऊ खारघरला. तिथे सेंट्रल पार्क खूप मोठं गार्डन आहे खारघरमध्ये, तिथे खूप एन्जॉय करतील लहान मुलंही. तर तुम्हाला पाहिलंच आम्ही किती धमाल करतो ते.
अश्लेषा हाय का? आता आम्ही चाललो आहोत मंडळी. मस्त जेवण होतं, छान बुफे होता आणि मस्त आम्ही एन्जॉय केलं. आणि आता जेवण जिरवण्यासाठी सेंट्रल पार्कला जात आहोत. <laughs> ना अश्लेषा? सेंट्रल पार्कला जाऊन मज्जा करणार.
पोट हलकं करण्यासाठी टॉयलेट शोधत आहोत.
टॉयलेट शोधत आहोत. <laughs> हे LGचं प्युरिफायर आहे ना?
हा, हे काय आहे ना, हे मॉडेल प्युरिफायर, बरोबर.
हा, अच्छा
हा LG त्याच्यामध्ये तुम्हाला स्टेनलेस स्टील
अच्छा.
10 इयर्स वॉरंटी येणार त्याच्यामध्ये.
हा,
बाकी जर तुम्हाला स्टेनलेस स्टीलमध्ये जायचं असेल तर माझ्याकडे ॲक्वागार्डमध्ये पण ऑप्शन आहे.
मग आपल्याला युव्ही प्लस RO दोन्ही बघायला लागतील की फक्त युव्ही?
मी तुम्हाला काय बोललो की आपल्याकडे दोन टाईप्समध्ये वॉटर प्युरिफायर येतो. एक तर येतो UV फक्त आणि एक येतो RO plus UV.
हा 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 हा, RO plus UV आणि फक्त UV.
जो UV असेल तो फक्त सिडको वॉटरसाठी आणि RO plus UV असेल तर ॲनी सोर्स ऑफ वॉटरसाठी.
हा हा, <laughs> मंडळी, क्रोमामध्ये आम्ही जाऊन आलो आणि आम्हाला वॉटर प्युरिफायर घ्यायचं होतं, तर मॉडेल पण सिलेक्ट केला आणि परत तेजस आणि दीपक घरी जाऊन मेजरमेंट पण घेऊन आले आणि फायनली वॉटर प्युरिफायर आम्ही घेतला आहे आणि उद्या इन्स्टॉलेशन आहे त्याचं वॉटर प्युरिफायरचं, तर उद्या इन्स्टॉलेशन होऊन जाईल आणि प्युरिफायर लागून पण जाईल. तर त्याच्यानंतर आता आम्ही सेंट्रल पार्कमध्ये आलो आहोत. दीपक आणि त्याच्या दोन मुली आल्या आहे आणि नायसाही आहे, तर त्यांना म्हटलं थोडंसं एन्जॉयमेंट थोडीफार होऊ दे म्हणून आम्ही त्यांना इथे घेऊन आलो आहोत. आणि आता जरा लेट झाला आहे, थोडा काळोख झाला आहे, पण बघू आता किती एन्जॉय काय करू शकतो. आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी जाणार आहोत. थोडंफार मुलींना इथे खेळू देणार आहोत, आम्ही पण थोडीशी मज्जा करणार आहोत. नायसा बघा ऑलरेडी मज्जा करायला सुरू केली आहे. इथे फुगा घेतला बार्बेक्यू नेशन मधून आणि तो पूर्ण फुगा असा इकडे तिकडे फिरवते. 2-3 फुगे तर असेच फोडले तिने. <laughs> नायसा आणि बाबाची मस्ती चालू आहे इथे, मस्त बाबाला पळवते, <laughs> पकडा पकडी खेळत आहेत. काय करतात आहेत नक्की नायसा? कोण आहे नायसा? कुठे आहे? आदिती कुठे आहे? आदिती, नायसा कुठे? कुठे कुठे? नायसा पकडली. हा? देणार देणार देणार. देते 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 देते. पकडा पकडा पकडा. नीता, नीता पकड आम्हाला पकड.
कुठे कुठे?
ए, हिला दिसतंय वाटतं, हिला दिसतंय.
नाही नाही, आवाज येते दुसऱ्याने जाते.
नीता, नीता पकड.
मम्मी इकडे बघ, इकडे कोण आहे?
इथे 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 इथे. ये, ये.
मला माहितीये आधी ती का पकडते, कारण की तिच्या पैशाचा आवाज आहे.
जा दीदी, दीदी बोलवते.
नाही तो इकडे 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 नाही, तो तिकडे कुठे?
ते बघ तिकडे.
इकडे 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 इकडे
हे बाळा, तू आवाज द्यायचा तिला, आवाज द्यायचा.
इकडे इकडे, अबे इकडे इकडे, ए इकडे इकडे. आधी ती पैंजणचा आवाज काढ.
अगं बाई ग, कुठे आहे ग दीदी?
तर मंडळी, आत्ताच आम्ही सेंट्रल पार्कवरून घरी आलो आहोत आणि इथे बघा मुलांची कशी मस्ती चालू आहे. नायसा, आदू, हाय कर सगळ्यांना.
आता मला कोण देणार तुमच्यातली फ्रुटी? आणि अश्लेषा दीदी. देणार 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 देणार. हो, नाही. उद्या पण तुम्हाला खाऊ मिळणार आहे तिघींना. उद्या छान छान खाऊ आहे. अजून
माहिती म्हणजे
मंचुरियन पण आहेत आणि अजून काहीतरी आहे तुमच्या तिघींसाठी मस्त मस्त खाऊ उद्या.
प्रीती आणि नीता आतमध्ये पाणीपुरी बनवतायत.
टेरेसच्या असेल तरी
काय आज पार्टी वाटतं पाणीपुरीची.
हो, आज पाणीपुरी पार्टी असणार आहे. अश्लेषा आली आहे, आदिती आली आहे आणि आम्हालाही बरेच दिवस झाले पाणीपुरी केली नाही घरी, तर आज आम्ही पाणीपुरी पार्टी करत आहोत. तिखट पाणी बनवणार आहोत. रगडा ऑलरेडी सकाळीच मी बनवून ठेवला होता आणि गोड पाणी तर कालच बनवून ठेवलं होतं आणि पुऱ्या आम्ही बाहेरून आणल्यात आणि मस्त मस्त आता पार्टी करणार आहोत आणि तुम्हालाही दाखवणार आहोत आम्ही कशी पार्टी करतो ना. कोण माझ्यावर कॉम्पिटिशन कोण करणार? तू करणार की बाबा करणार तुझा? कोण करणार? तू करणार? बघा, हरवला तर मला हरवलं असतं ना तुला गिफ्ट. हा बघा किती पुरे खाणार सांग. किती?
100.
100 खाऊ शकते?
तेवढ्या पॅकेटमध्ये तरी भेटतं.
पॅकेट
पॅकेटमध्ये
पूर्ण पॅकेट तू एकटीच खाणार का मग? चालेल चालेल, चल, चॅलेंज एक्सेप्टेड.
बघा कोण जास्त खातं दोघींमध्ये.
कॉम्पिटिशन करूया.
त्या दिवशी थोडेच राहिलेत, नाही तर आमचं अख्खं पॉकेट संपलं असेल आम्ही चौघांनीच.
हा हा ना मंडळी, इथे आम्ही पाणीपुरी पार्टी करत आहोत. मस्त असं आम्ही डिवाइड केलेलं आहे. इथे मी, तेजस आणि नायसा आणि इथे दीपक आणि अश्लेषा, आदिती आणि नीता बसलेली आहे. आणि आता आम्ही दोघी कॉम्पिटिशन करणार आहोत. <laughs> बघू किती 100 पुरी खाणार बोलते, बघू आता किती खाते. आणि आता मी पण खाणार आहे तिच्या बरोबर. <laughs> हा अश्लेषा, हो, आणि नायसा पण खाते बघा, नायसा पण खाते. नायसा कशी आहे ग? छान आहे.
हे काय बघून आहे.
मस्त. अगं तुला आवडली?
मस्त मस्त नंतर करा, आधी जरा चॅलेंज बघा.
मस्त.
हा का?
अरे भाजी पण घ्या.
भाजी पण टाकायची बेटा.
टाकते ना, आधी पाणी टाकलं सगळं.
हा हे घे. बघा मी माझ्या चॅलेंज पार्टनरलाच भरून देते पुऱ्या. कसला आमचा challenge?
आणि तुम्ही आमच्या पांढरूट सांगताय.
Sorry challenge partner, sorry, नाही सांडवणार. थांब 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 नायसा, थोडं पाणी पाहिजे नायशाला.
थोडं पाणी.
मस्त मस्त. नीता तुला कशी वाटली पाणीपुरी?
नाही झाली.
चांगली आहे. दीपक तुला कशी वाटली टेस्ट?
मस्त मस्त.
मस्त मस्त.
पुऱ्या मस्त आहेत, खुसखुशीत एकदम है ना.
पुऱ्या ना पुरे.
सगळ्यात फटाफट कोण खातंय ते बघायचा, तू की मी? आ हम्म. हम्म.
चावून खा, चावून खा.
हम्म. हा, ए, नाही, आहे, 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 चीटिंग चीटिंग, इधर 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 इधर.
नाही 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 कर बाळा.
हाँ अभी खाया, अभी खाया, चलो झूठा, इधर इधर इधर, चलो एक और एक और एक, चलो आता परत एक.
नाही नाही, परत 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 परत.
नाही, मला काय घ्यायला नाही देत तुम्ही चॅलेंज.
हा आता तुम्हारी बारी, चल घे आता तुझी बारी.
अरे थांब थांब, सावकाश घे. बनवून देऊ का मी?
पण खाताना हे करायचं, आपण एकत्र खाऊया फटाफट असं ना, म्हणजे थांब थांब, आता खायचं एकत्र, ओके? नायसाचं बघा काय चालू आहे.
हा बाळा थांब.
मी माझा पूर्ण.
हा हा, घेताना एकदम तोंडात टाकायचं.
हा हा थांब, आता थांब, आता बघा टाकायचं एकदम तोंडात. हा हा
अजून एक कॉम्प्युटर वाढलेला आहे.
आ.
आता आता नाही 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 झालंय.
हा हा, ठीक आहे.
हा कर बरं.
हा चलो, अभी अभी काय आता टाय झाले, आता टाय झाले, आता आम्ही दोघी विनर.
एकदम एकदम झालं. अभि काय झालं?
काय कसे आहे तुम्ही दोघी सेकंड, मी फर्स्ट आलो.
हा पण तू आमच्याकडे कॉम्पिटिशन लावलंच नव्हतं,
नाही, पण मी अनऑफिशियली कॉम्पिटिशन मध्ये होतो.
तर मग आम्हाला थोडी ना माहिती आहे. नो नो, हे चीटिंग आहे, आमच्यामध्ये कॉम्पिटिशन आहे, आमच्या दोघींमध्ये बाबा.
आता मी पहिला पुरी फोडली, मी पहिला घेणार. आता मी फर्स्ट
आता आम्ही हळू खाणार आहे.
ते आमच्या तिथे ना काही काही लेडीज ना
मी तर फास्ट फास्टच खाणार.
हा
कोण मला काय करायला नाही देत.
जेवण झाल्यानंतर पाणीपुरी खायला जातात.
जेवण झाल्यानंतर पाणीपुरी खातात.
हा संध्याकाळी आता या दरम्यान आम्ही कधी 10 वाजता राऊंड मारायला गेलो ना, तिकडे स्टॉलवरती पाणीपुरीच्या बाया, म्हणजे पाणीपुरीच्या स्टॉलवर लेडीजच भरपूर असतात.
हा पण जेवण झाल्यानंतर पाणीपुरी जाते कशी खायला?
चांगलंच ना.
गुजराती आहेत का?
जिरवणं हे म्हणजे आपलं अन्नपचन व्हायला ना हे चांगली असते पाणीपुरी खायची म्हणतात रात्रीची.
हा का?
हा.
हा हा पण आपण जेवल्यानंतर ते जायला खायला जातं, माझा तो प्रश्न म्हणजे
हम्म. एक प्लेट तर कशी पण जाते ना.
जाते, मला नाही जात बाबा, खरं एकदा जेवलं ना मी नाही.
हो. सहा सहा पुऱ्या काय खायला काय. मी तरी हिच्या वेळेला म्हणजे प्रेग्नेंट होती ना, तेव्हा मला असा उलट्या व्हायच्या, खाल्लं की असं जाऊन बाथरूम.
प्रेग्नेंट होते.
पाणीपुरीवर मी 6 महिने घालवले.
काय बोलते, बापरे.
<laughs> मग
पाणीपुरी याने बनवली असेल ना त्याला thank you बोल.
<laughs> कारण बाकी
आता आम्ही पाणीपुरीवरती बघा, रात्रीचं जेवण आमचं पाणीपुरी आहे.
पण काय पाणीपुरी ना घरचीच चांगली लागते, बाहेर किती खा त्याची टेस्ट.
हा. आणि कसं ती एक प्लेट मध्ये ना खाल्यासारखी पण वाटत नाही.
हा तेच ना.
हे असं एकदम आणून खाल्लं ना की असं पोट भरल्यासारखं वाटतं.
आता बघ ना, मला असं वाटतं मी 10 तरी खाल्ले असेल, पण असं ते समाधान बोलते ना मिळतं ते वेगळं असतं. आणि पोट असं एकदम असं भरत नाहीये.
एक मिनिट,
तिथे खाल्लं ना 6-7 की लगेच पोट भरल्यासारखं वाटतं, असं वाटतं अजून खावं, अजून खायला पाहिजे.
तुम्ही बोल बच्चन बोल बच्चन काय करताय? चॅलेंज तर बघा.
चॅलेंज आता काय, चॅलेंज हारली तू, पहिला राऊंड सेकंड राऊंड आपली टाय झाली, आता झालं चॅलेंज. आता मी पाणीपुरी खाणार, मस्त आनंद घेणार पाणीपुरीचा.
पण मला अजून कोणतरी पाहिजे.
चल आता लास्ट, हा लास्ट, आता लास्ट कॉम्पिटिशन.
काय झालं?
काय सगळं पाणी गळवत गळवत खाताय? माझ्या हातात सगळं पाणी.
ते सगळे ना पुरी तिला फोडायला
त्याच्यात
आता सगळं पाणी थांब
जमत नाहीये.
मम्मी फोडून देतो म्हणते तर ऐकते का
थांब.
नायसा इथे बस.
ती?
ह्या कसे एकदम पातळ आहेत ना, क्रिस्पी आहेत, ते दाबले की अख्खे फुटायला तिथे.
हे धर, हे घे, मी फोडून देते, धर तुला. हे भाजी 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 आहे.
पोळी पोळी.
हा माझं झालं झालं झालं, आम्ही दोघे जिंकलो. आता पण आमचं टाय झाली.
भाजी पाहिजे
नाही, मी फर्स्ट आली.
काय भाजी पाहिजे? हाय त्याच्यात ना भाजी, अजून पण आहे दुसरे मूग.
त्याला.
अश्लेषा, आता आम्ही सगळेजण गेम खेळणार आहोत. अश्लेषा, काय गेम खेळणार आहोत आता आपण?
चोर चिठ्ठी.
ओय,
चोर चिट्टी.
हा,
चार्जिंग लावतो.
चोर चिट्टी मध्ये काय काय करायचं?
थांबा जरा, गरम झालाय, कवर काढा.
त्यामध्ये असं असं चिठ्ठी टाकणार तर आपली आपली चिठ्ठी घ्यायची आणि बघायचं कोण आहे.
तापलंय कशाने एवढं?
जर पोलीस असले तर आपल्याला चोराला शोधायचंय आणि जर नाही शोधले तर आपल्याला 0 मार्क्स भेटणार आणि जर शोधलं तर 10 मार्क्स.
दे. लाव ना चार्जिंग.
पोलीस असेल त्याला सांगायचं का मी पोलीस आहे म्हणून?
हा,
हा,
हा, पोलीस.
अच्छा
राजाला सांगायचं.
राजाने विचारायचं पोलीस कोण आहे.
अच्छा, मग समजणार ना यार, राजा हा आहे आणि पोलीस आहे.
राजाची चिठ्ठी जो ज्याला येईल ना त्यांना विचार. नाही नाही, अजून बाकीचे मेंबर्स असतात.
नाही, जो राजा आहे तो सांगू शकतो मी कोण आहे.
वजीर असतो, राणी असते, त्यानंतर हे कोण शिपाई असतो, मंत्री असतो, ते
मंत्री.
अच्छा
अजून असतात ना, त्याच्यातून चोराला शोधायचं असतं.
अच्छा, म्हणजे बरीच लोक आहेत. मग आता आपण राजा
राजा, राणी, चोर, पोलीस, शिपाई, मंत्री, वजीर पण असतो.
मग राणी पण सांगणार मी राणी आहे म्हणून?
नाही नाही, बाकीच्यांनी गप्प बसायचं. मग जो पोलीस,
फक्त राजा सांगणार आणि पोलीस सांगणार.
बस राजा,
हा, जो पोलीस असेल ना त्यांना फक्त ओळखायचं चोर कोण असेल तो.
अच्छा,
मग चोर बरोबर ओळखलं तर पोलीसचे जे मार्क्स आहेत ते त्यालाच भेटणार, आणि नाही ओळखलं तर पोलीसचे मार्क चोराला भेटतात.
फक्त राजा.
अरे वा, मस्त गेम आहे. चला आपण खेळूया का? चला आपण खेळूया, मजा यायला. आता मस्त आम्ही गेम खेळणार आहोत आणि बघूया कोण विनर होत आहे ते गेम मध्ये.
आता मी त्याला बघा काय करणार. या गेम मध्ये मी एकदम
काय स्मार्ट आहे, चल बघूया स्मार्ट आहे का काय, स्मार्ट आहे का माठ आहे ते बघूया आपण.
स्मार्ट आहे, स्मार्टी गर्ल,
<laughs>
मॅड बोलतात त्याला, स्मार्ट नाही. हो, माझ्याकडे पण टाकलं.
Oh my God, ठीक, असं नाही बोलायचं असतं.
कोण असं काय बोलायचं नसतं, मग
नाही.
नाही,
समोरच्याला कळणार ना.
अच्छा, मग मला असं काय
नाही नाही
जो
रे की मला काय
राजा असतो ना त्यानंच बोलायचं की पोलीस कोण आहे.
नाही नाही, काय बोलायचंय बोला, काय बोलायचंय बोला.
काही बोलू शकतो ना?
राजा कोण आहे त्याने फक्त ऑर्डर दे की पोलीस कोण आहे.
मी राजा आहे.
हा हा, ही पोलीस आहे.
आ, तेजस राजा आहे. पोलीस तू आहे आदू?
आदिती कोण आहे?
पोलीस कोण आहे?
तू सांग, चोर कोण आहे सांग.
आदू पोलीस आहे.
पोलीस कोण आहे? तू आहेस पोलीस. चोर कोण आहे सांग.
कोण चोर आहे? मम्मी. बघूया आता खरं चोर आहे का नाही. मग काय होणार समजा चोर असेल तर काय होतं?
नाही. काय बरोबर ओळखले तर तिचे मार्क्स तिला मिळणार.
बरोबर ओळखलं तर काय नाही.
मार्क्स मिळणार का?
हा, आता तिने नाही ओळखलं ना, मग तिचे जे मार्क्स आहेत जो चोर आहे ना त्याला मिळणार.
मग आता तू आहेस की नाही चोर?
मी नाही आहे चोर.
नाही, मग चोर कोण आहे?
जो कोण आहे असलेच्या चोर आहे.
अश्लेषा चोर आहे.
आ! ए, माझा राजा, मी राणी आहे. हे बघ, मी राणी आहे.
ए, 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 ए. आपण मंत्री आहे, आपण मंत्री आहे,
नाही, राज्य में काम होता नहीं बराबर से, काम
मंत्री.
हम कितने संतरी है.
100 नाही ना, 50 आहे. किती आहे राजाला?
कितने सहा राजा, राणी, मंत्री आणि संत्री.
राजाला 50, राणीला 40, वजीरला 30 आहे. तू वजीर आहे ना,
अच्छा,
संत्री, संत्री, दांडा.
तुला 30, मला 20 आहे.
ए, म्हणजे पैसे पण आहेत का याच्यामध्ये?
अश्लेषाला 10 पॉइंट
पैसे नाही,
मग
पॉइंट.
पॉइंट्स असतात ते.
अच्छा, पॉइंट.
आणि लास्टला टॅली करायची आणि ज्याची जास्त तो विनर आणि सगळ्यात कमी तो
हा काय? वाव. हा,
मी
चोर.
हा, दे की बाळा.
अच्छा अच्छा. ए, तू माझं बघशील यार, असं लपवायला पाहिजे.
एक मिनिट.
हा.